कोरोना एकोणवीसच्या कार्यकाळात मोठ्या प्रमाणावर ग्रामीण भागातील लोकांना आर्थिक अडचणीचा सामना करावा लागल्याने या काळातील ग्रामीण भागातील नागरिकांचे विद्युत बिल शासनाने माफ करावे याकरिता विदर्भ शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील पापड येथे डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या स्मारकासमोर गेल्या तीन दिवसापासून छोटू मुंदे हे आपल्या समर्थकासह अन्नत्याग आंदोलनात बसले आहेत. त्यांच्यासोबत शंकर पाटील, संजय देशमुख, अजिंक्य तर्रेकर, तात्या गवई, प्रभुदास चारथड यांच्यासह असंख्य शेतकरी सुद्धा उपोषणास बसले आहेत.
घरगुती वीज बिल याकरिता मी उपोषणाला बसलो आहे. आज कोण्याही गोरगरिबावर एवढा पैशाचा डोंगर चढला आहे की आज शंभर रुपये रोजाना जाणारे माणसं पण यांना आतापर्यंत वीज बिल थकू दिलं नाही. याने महिनेवारी आपलं काही केलं तरी वीज बिल भरलं. पण हेच कोरोना काळामध्ये ऊर्जा मंत्री महाराष्ट्राचे नितीन राऊत यांनी सांगितलं होतं की कोरोना काळातला आम्ही वीज घरगुती वीज बिल माफ हे माफ करू त्या आणि काही गोरगरीब म्हणजे सर्व महाराष्ट्राची जनता जेव्हा बिल भरायला गेली तेव्हा याने बिल घेतलं नाही, पण त्यांनी सांगितलं की आम्ही वीज बिल माफ करू. पण आता जेव्हा एका दमाने त्यानं आठ ते नऊ महिन्यां एका दमानं घरगुती बिल दिला आहे का वीस वीस पंचवीस पंचवीस तीस तीस हजार रुपये बिल दिला आहे. आज भूमिहीन लोकांच्या इकडे ज्याच्या घरी जमिनीचा एक तास नाही त्यांच्या इकडे वीस वीस हजार पंचवीस पंचवीस हजार बिल आहे. आज ते कोण्या परिस्थितीत भरू राहिले असन, म्हणजे त्यांची आज म्हणजे ताकद नाही भरायची. आणि त्यात ह्या आमच्या पापड पॉवर हाऊसमधले जे काही साहेब लोक आहेत हे जास्ती दादागिरीने ग्राहकावर दादागिरी करून त्यांचे वीज बिल कापू, त्यांचे मीटर कापू अशा ढवसा देऊन राहिले आहे. आणि मी या सर्व कर्मचाऱ्यांना सांगतो की तुम्ही आम्ही शांततेने बसला आहोत, तुम्ही शांततेने घ्या. एकाही माझ्या म्हणजे एकाही ग्राहकाची लाईन काटू नका. जर आम्ही दादागिरी उतरलो तर तुम्हाला वापस या लागेल. आणि माझी एक शासन शासनाला एक विनंती आहे, जोपर्यंत घरगुती वीज बिल माफ होणार नाही कोरोना काळातलं तोपर्यंत माझं उपोषण सुटणार नाही.
उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Amravati.